खूप छान अशा कोचेसच्या मार्गदर्शनात आपण रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केलेली आहे. मॅम, आपण रॉयल फिटनेस फॅमिली किती दिवसापासून जॉईन केली व कोणत्या कारणासाठी जॉईन केलेली आहे मॅम?
सर, मला रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन करून चार महिने झाले. मला थायरॉईडचा त्रास होता, परत माझं वाढलेलं वजन आणि माझ्यामध्ये आळस खूप होता.
येस, चार महिन्यामध्ये काय?
हाताचा पण त्रास होता.
येस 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 बोलू शकता मॅम.
हाता हाताचा पण मला खूप त्रास होता सर. डॉक्टरांनी मला ऑपरेट करायला सांगितलं होतं, पण मी रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली आणि तेव्हापासून माझा हाताचा प्रॉब्लेम पण दूर झाला.
येस
थायरॉईड तर पूर्णच गेला.
येस, थायरॉइडच्या आपण गोळ्या इंटेक करत होत्या का मॅम? मेडिसिन घेत होत्या का थायरॉइडसाठी?
हो सर, आधी घेत होती मी वन फिफ्टी एम जीची.
येस, किती, एक वेळ, दोन वेळ?
एक वेळ घेत होती सर मॉर्निंग.
आता गोळ्या घेताय का मॅम आपण?
तर पंधरा एम जीची सुरू आहे फक्त, एकदम बंद नाही करता येत म्हणे डॉक्टर म्हणून.
येस, आपल्याला ज्या काही गोळ्या सुरू असेल त्या आपण डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करायच्या किंवा सुरू ठेवायच्या, कारण आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये कोणीही डॉक्टर नाही, प्रत्येकाचा रिझल्ट वेगवेगळा येत असतो. त्यामुळे आपण डॉक्टरच्या सल्ल्याने आपण फक्त फिटनेससाठी काम करतो आहे. सर्वांना फिट आणि निरोगी आयुष्य मिळण्याकरिता आपण रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये जॉईन होऊन आपण काम करतोय. खूप छान मॅम. मॅम, आपण रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन करण्याआधी आपला विश्वास होता का की आपल्यामध्ये असा बदल घडून येईल?
नाही होता सर मला असा विश्वास की माझ्यामध्ये इतका बदल होईल.
येस मॅम, आपण वजनाबद्दल काय सांगू इच्छिता? वजन किती कमी केले आपण?
सर, माझं सोळा किलो वजन कमी झालं, सेवन्टी सिक्स होतं, आता सिक्स्टी आहे सर.
येस, सोळा के जी वजन आपण किती दिवसामध्ये कमी केलेलं आहे मॅम?
सर, अडीच महिन्यामध्येच झालं होतं माझं.
येस, बघू शकतो ऑल पार्टिसिपेंट, पंच्याहत्तर दिवसामध्ये मॅमने प्रॉपर सोळा केजीचा फॅट लॉस केलेला आहे. असा फॅट लॉस आपला सुद्धा होऊ शकतो. व्यक्ती परत्वे प्रत्येकाचा रिझल्ट वेगवेगळा असतो. मॅमने अडीच महिन्यामध्ये सोळा केजीचा प्रॉपर असा फॅट लॉस करून मॅडमला असलेले डिसऑर्डर पूर्णपणे नाहीशा झालेले आहे. येस मॅम,
सर
आपल्याला असलेले डिसऑर्डर पूर्णपणे नाहीशा झाले आहे की आहे?
नाही सर, पूर्ण नाहीसे झालेले आहे.
येस, हीच आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीची जादू आहे. मॅम, आपण रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन करण्याआधी काही प्रयत्न केले होते का वजनासाठी किंवा आपल्याला असलेल्या डिसऑर्डरसाठी?
नाही सर, मी फक्त वॉकिंगला जात होते आणि थोडंफार घरी करत होते योगा वगैरे.
आपल्याला असलेल्या डिसऑर्डर बद्दल काही आपण प्रयत्न करत होत्या का?
नाही सर, फक्त मी मेडिसिन घेत होती ॲलोपॅथी.
येस, बघू शकता मॅमच्या ज्या थायरॉइडची जी मेडिसिन सुरू होती ती आयुष्यभरासाठी सुरू झालेली मेडिसिन, म्हणजे एकशे पन्नास एम जीची जी गोळी मॅमला सुरू होती ती आज फक्त पंधरा एम जीची सुरू आहे. काही दिवसानंतर डॉक्टरच्या सल्ल्याने ती सुद्धा बंद होणार आहे. खूप छान असा वर्कआउट. असं कुठे वाटलं नाही होतं मॅम आपला वर्कआउट बघून की आपल्या हातामध्ये कुठेतरी पेन होत आहे, जॉईंटमध्ये कुठेतरी पेन होत आहे, आपल्याला काही डिसऑर्डर आहे, असे कधी वाटले नाही मॅम आम्हाला. खूप छान असा वर्कआउट आपण गाईड केलेला आहे. मॅम, आपण रॉयल फिटनेस फॅमिलीशी किती दिवस राहणार आहे मॅम?
तर मी आता नेहमीसाठी जुळून राहील.